टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस? जयंत पाटील कोण आहे सीएटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा.
काय?
सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काल काय बघितलं नाही का?
नाही दाखवा.
काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको. काल बघितलंय ना? काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. नीट ऐका, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीएटी सेलनी माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्यात सीएटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ॲडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीएटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी, तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती.